डावललं जाते मोहोळ तालुक्यासंदर्भात, मग आपलं भविष्यात पक्षांतर दिसेल का?
या बाबतीमध्ये परवा अजितदादांचं जे वक्तव्य माझ्या संदर्भानं या मोहोळच्या जनसन्मान रॅलीच्या मध्ये झालं, प्रदेशाध्यक्षांचं जे वक्तव्य झालं त्याच्यामध्ये त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे, ते वरिष्ठ आहेत, ते ज्येष्ठ आहेत. मी एक साधा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं माझ्यामुळं जर पक्षाला कुठली अडचण असेल, असं जर त्यांचं मत झालं असेल, माझं बोलणं असेल, माझी भूमिका असेल, ही माझी प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेच्या हिताची, लोकांच्या हिताची, ज्याच्याकरता खरं आमच्या राजकीय पक्षाचं प्रयोजन आहे, त्या ती भूमिका घेऊन मी जर त्या ठिकाणी मांडणी करत असेल आणि ती कदाचित पक्षविरोधी कृती ठरत असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे आणि हा मी घेऊन पण गेलेलो होतो. परंतु आमच्या पक्षाच्या वरिष्ठ युवा नेत्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं की आपण घाई करू नये, एक चार पाच दिवसाचा, एक आठवडाभराचा वेळ त्या ठिकाणी घ्यावा. आपला आता एकदम रागात जाऊन म्हणा, चिडून, म्हटलं चिडून किंवा रागात जाऊन मी अजिबात हा निर्णय घेतला नाही. अतिशय थंड डोक्याने मी विचार करून ह्या निर्णयापर्यंत आलेलो आहे. परंतु पक्षाच्या विनंतीमुळे हे बंद पाकिट बंदच राहिलेलं आहे, माझ्याजवळच आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं नाही आहे, परंतु माझं मी तयार ठेवलेलं आहे, माझा राजीनामा मी तयार ठेवलेला आहे. पक्षाच्या संदर्भात त्यांनी वेळ मागितल्यामुळं आणि आमच्या पक्षाचं शेवटी अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचं मान सन्मान प्रत्येकाचा आहे. एखादा शब्द आपल्यासमोर त्यांनी टाकला तर ते आपण त्या ठिकाणी तेवढा तरी त्यांचा मान ठेवण्याची आवश्यकता असते. सार्वजनिक जीवनात वावरताना आपण दुराग्रह करून चालत नाही आणि त्यामुळं मी त्या ठिकाणी त्यांच्या शब्दाचा मान ठेवला आहे आणि मी हा माझं जे राजीनामा पत्र जे आहे हे मी माझ्याजवळच ठेवलेलं आहे. आणि एक चार आठ अजून मला वाटतं चार तीन चार दिवस तर झाले आता त्या विषयाला, तीन दिवस झाले, अजून एक चार दिवस पक्षाकडून काय त्या संदर्भात जर चर्चा झाली तर त्या ठिकाणी माहीत नाही, परंतु मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे.
दादा, पण तुम्ही जसं म्हणताय की राजीनामा घेतला नाही, म्हणजे आपल्याला कुठेतरी तुमचा राजीनामाही घेत नाहीत, तुम्हाला राजीनामाही देऊ देत नाहीत आणि दुसरीकडे निवडी देखील होत आहेत. काय नक्की पक्ष नेतृत्वाच्या मनात आहे, काय वाटतंय तुम्हाला आणि तुमचा निर्णय काय ठाम असणार आहे पुढे? काहीतरी अंतिम असेल का पक्षाला?
माझा निर्णय जो आहे तो ज्या दिवशी अजितदादांनी वेगळा निर्णय घेऊन पवार साहेबांपासून बाजूला झाल्यानंतरच ज्या वेळेला अजितदादांच्या समर्थनार्थ मी भूमिका घेतली त्यावेळेला दादांच्या बरोबर चर्चा करत असताना मी स्पष्टपणे सांगितलं होतं की राजन पाटील ही दुराग्रही अत्याचारी व्यक्ती आहे. या मोहोळ तालुक्यावर प्रचंड मोठा अन्याय अत्याचार या व्यक्तीकडून केला जातो, सर्वसामान्य माणसांचा छळ होतो, या तालुक्यातल्या मुलीबाळी यांच्या इथं सुरक्षित राहत नाहीत आणि त्यामुळं या माणसाचं समर्थन मी करू शकत नाही, त्यामुळं माझा त्यांना विरोध राहील, हे मी त्याच वेळेला स्पष्ट केलं होतं. मी असं टिपिकल पॉलिटिकल राजकारण्यांसारखा दिवसाआड भूमिका बदलणारा व्यक्ती नाही. मी एक संवेदनशील व्यक्ती आहे. मी सार्वजनिक जीवनामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना माझा स्वतःचा एक व्यक्तिगत विचार हा अंतर्मनाशी विचार करून मी माझ्या भूमिका घेत असतो. त्यामुळे या बाबतीमध्ये राजन पाटील या व्यक्तीच्या नेतृत्वामध्ये काम करणं त्यापेक्षा राजकारण सोडलेलं बरं असं मी स्पष्टपणे सांगितलं.
पण मग.